दादा ते दोन शब्द, दादा दोन शब्द.
खेळाडूला शुभेच्छा, चांगले खेळा दाखवून द्या.
अरे जे
आज दिलाय आपण साहिल ठाणेकरची दिली रिटायरमेंट, तर आजचा व्लॉग मी बनवणार आहे.
दिवाळी पाचच्या दिवशी बनवलेला ब्लॉग, पण काय काही शपथ रिव्ह्यू
अडीच हजार पण काही नाही, दोनशे रुपयाला घेतलेलं.
हा तर अक्षयपेक्षाही जास्त गोरा आहे, त्याने केलाय कमबॅक.
वा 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 वा, छान छान. वा वा, चला बाय बाय. नमस्कार मित्रांनो, मी THANEKAR SAHIL आणि आत्ता आपण चाललोय आपल्या क्लबमध्ये. बाय. शिवला का शिवा, आई शपथ, साफसफाई चालू आहे. इथून आता शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
विघ्नेश,
एवढा लांब नाही इकडे आलो.
आई शपथ, कुठून आला एवढा लांबून साता समुद्रावर? वा, आणि तुम्ही बघू शकता उत्कृष्ट अशी रांगोळी, रांगोळी नाही म्हणता येणार, पुष्पवृष्टी केली आहे मुलांनी. अरे बापरे, हो दिसत. अरे वेळ आहे का?
सर सर पाय नाही पडायचं नाही, तुम्ही पडा.
नाही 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 पडला, वाढतील ना, नक्की वाढतील. तू नीट काम केलं नक्की वाढतील असं मला वाटतं. तू माझ्या अंगावर उडवू नको.
माझी आयडी बोल त्याच्यात, म्हणजे फॉलो.
हा, आपला आयडी काय, प्रसाद पोस्टवर इलेव्हन ना काहीतरी, हा नाईन्टी नाईन असं प्रसादचं.
नाईन्टी नाईन. प्रमोट कर मला, प्रमोट.
हो हो हो, प्रमोट करतोय. पण तुम्ही असं काय कंटेंट क्रिएशन करताय?
झाडू मारतो कमी आहे.
उल्हास उल्हासनगरवरून कचऱ्यावाला मागवलाय.
उल्हासनगरवरून झाडू मारायला आले ग्राउंडवरती. The united sports क्लबचे आयोजक मिथुन दादा कोळी यांचे इथं आगमन झालंय.
तुझी सर येतात, माझे सर येतात. भावांनो, इथे आपण व्लॉग बनवायला आलेलो, कारण की दिवाळी पाचच्या दिवशी बनवलेला व्लॉग, पण काय काही कारणांमुळे तो पूर्ण झाला ना आपला व्लॉग. चार्जिंग संपली माझ्या फोनची, तेच सांगतोय मी.
इथे मला एक नवीन आयफोन घेऊ उद्या आपण.
मी बोलते जाऊ दे. आहे ह्याच्याकडे, पण हा काढत नाही.
मग मी तुम्हाला गाईज, मी तुम्हाला
ऐका ऐका, it's okay. शपथ
मला वाटेल अडीच हजार पण काही नाही, दोनशे रुपयाला घेतलेलं कव्हर आहे.
ला वा वा वा.
ही ग्लास तुम्हाला वाटेल साडेतीनशेची, पन्नास रुपयाला भैयाने लावून दिली.
वा कडक. अशा अशा अशी आपले पोरे.
गॉगल वाटेल तुम्हाला दोनशेचा आहे, पण हा गॉगल साधा सुद्धा नाही, दीड हजाराचा गॉगल आहे.
साडेतीन हजार.
ही नमू आहे.
कुठून आले मी? हा
हा बघा अक्षय, अक्षय तर लाईटपेक्षा गोरा दिसतोय, गडी झालेला खुश. अक्षय हा आपल्या क्लबचा महान खेळाडू.
आणि
हा क्लबचा हा तर अक्षय, हा तर अक्षय पेक्षाही जास्त गोरा आहे.
खेळाडू
त्याने केलाय कमबॅक. आज दिलाय आपण साहिल ठाणेकरची दिली रिटायरमेंट, तर आजचा व्लॉग मी बनवणार आहे. भावाची आजच रिटायरमेंट झाले, तर मी आज व्लॉग बनवणार आहे. आणि मिथून दादा आपला हाय आपल्या क्लबचा दादा, हा पण दादाच आहे.
कोणी आधीच सांगतो आपल्या पोरांचे का
अरे कॅमेरा धरला की पोरग राहतंय लगेच उभं.
कॅमेरा धरला की पोरं लगेच जात आहेत पोच द्याय.
ए भाई जय दिवाळी.
जामू मला तर घे ब्लॉग मध्ये यार.
हे बघा पोरं झाली उत्साही, ह्यांना फक्त ब्लॉग मध्ये यायचं आहे, बाकी काय ह्यांना सुचनाच.
एवढ्या पावसाने वाट लावली, एवढी आमची मेहनतची वाया घालवली, मेहनत एवढी केलेली पोरांनी, तरी मेहनत आमची पोरं करतात आहेत, पण त्या पावसाने वाट लावलेली.
घेतला बघ तुला ब्लॉग मध्ये. पोरं आपली मेहनती आहेत.
जिद्द ना सोडली.
झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी.
ए मेहनती मेहनती माणूस, मेहनत खरी इथे चालू आहे, मेहनत मेहनत खरी इकडे चालू आहे, मेहनत चालू आहे, मेहनत.
दाखवतोय मी.
आता कुणाला तरी
काय झालं अंजू?
U S C चा यू.
विकास दादा इन the house. आमचा विकास दादा आलेला आहे. दादा शुभ दीपावली, शुभ दीपावली दादा. दादा इकडे बघायची आमच्या पोरांची एक मिनिट. क्रिएटिव्हिटी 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 कोणी केली? अंजू. ज्यांनी ज्यांनी क्रिएटिव्हिटी केली त्यांनी त्यांनी उभे राहा लवकर लवकर फ्रेम मध्ये, इन फ्रेम इन फ्रेम.
आम्ही पण होतो.
वा वा वा, नमू लवकर दा, नमू लवकर दा. वा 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 वा, छान छान.
जय दिवाळी.
शुभ दीपावली,
कोणाचा रुमाल आहे?
नाही यार, तू आला नाही ना तू. जय दिवाळी.
शुभ दीपावली.
जय दिवाळी.
बघा वा वा वा, ही कोणाची जर्सी
काय माहित
तुझी आहे.
आहे?
नाही, नऊ नंबर आहे भाईचा.
माझी नाही. ब्रिटिश तिकडे गेलाय पोरींमध्ये.
थोड्याच वेळात ना आपण एक दोन रील बनवणार आहे. त्या रील आपण शॉर्ट्सला पण पोस्ट करूच आणि व्लॉगमध्ये पण मी टाकेल त्या रील. जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा.
Bye bye.
आम्ही आमच्या संतोष काकांना त्या रील मध्ये घेणार आहे. खरे संतोष काय म्हणतोस अशा काकांना आम्ही घेणार आहे आता व्लॉग मध्ये.
नाही नाही, विकाता नाही.
भावांनो, हा हार बघा.
ए वेडा आहे तो मिथून दादा कमी.
गाणं सुटले
हॅलो गाईज, आज आम्ही आलेलो त्या ठिकाणी, तुम्ही बघू शकता.
हा एवढ्या लांब नाही जात. ए दादा मी
अरे मागे कसं होतंय?
ए मी गोरा आहे.
जामूचा ब्लॉग करतोय, जामूचा. आज या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलो आहे दी युनायटेड स्पोर्ट्स क्लब.
हा, मी घेतो.
आज आमचं ग्राउंडचं पूजन आहे. आमचा खाद्यमंत्री आहे, नाश्ता प्रमुख आहे अनिश. हाय कर अनिश.
अनिस
दिवाळी पहाटला येऊ शकला नाही, गर्लफ्रेंडच नाही ह्याच्याकडे. The king, एक वाघ आणि एक हरिण.
झालं झालं चला चला. नाही नाही नाही, शिकाराच्या बाजूलाच उभा आहे.
अलाराम काका दाखव ना, अलाराम काका दाखव. ए, थांब.
आराम काका सोसायटी सोडून गेले का?
बघा तुम्ही थांबा, तुम्हाला
बस झालं, चला. आईच्या, परत एकदा, परत एकदा, वन्स मोर, वन्स मोर, परत एकदा.
टायगर अभी जिंदा है.
सिनेमॅटिक गेड आहे.
मी काढतोय, मोठी गोष्ट आहे.
दादा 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 काहीतरी पोस्ट दे.
दादा काहीतरी पोस्ट दे.
सगळ्यांचं झालं, सगळ्या सगळ्यांनी काय ना काय अशी पोस्ट दिली आहे, काय काय
दादा.
टिंग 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 टिंग.
नाही अशी दिली. तू काहीतरी हा हा
पाय पड दादा, दादा इथे येऊन पाय पड.
हा दादा पाय पड.
दादा दादा प्लीज मार मार.
आय बा.
टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे.
वा. ए, ए, दादाचा इंटरव्ह्यू घे.
अरे एक एक एक
ए थांबा दादा, ए थांब रे दादा.
आम्हाला माझी जीवलग जीवाचा आमचा हेमंत दादा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा.
ए
अरे ऐक हे ऐका ऐका याच्या ते थांब, काय बोलत इंटरव्ह्यू घेतो.
ए थांब. दी युनायटेड स्पोर्ट्स क्लब मधून ठाण्याहून थेट आज आमचे इथे हेमंत कोळी आलेले आहेत.
लाईव्ह.
खूप मोठे प्रशिक्षक राहिले ते सरस्वतीचे.
हा हा
आता इकडे ते एक
धडाधडीचे कार्यकर्ता.
आता इथे पण तेच करतायत ते.
असिस्टंट कोच नाही आहेत ते.
काय
आज त्यांच्या मुलाचा बर्थडे आहे. तुम्हाला वाटतंय ते जलारामकडे नेतील, असं काही नाहीये,
खरं birthday? Wish you many many happy returns
पण आज ते
नेणार नाहीये.
of the day to him.
चायनीजला नेणार आहेत.
चायनीजला बसवशील ना दादा? ए ऑन रेकॉर्ड, On record.
चायनीला नको. आता आपण भेटूया, आता आपण भेटूया मिथुन कोळी.
दादा, आज दी युनायटेड स्पोर्ट्स क्लब मध्ये आपण आपला दीपोत्सव साजरा करत आहोत, तरी तुझं मत तू मांडू शकतोस आमच्या समोर.
सालाबादप्रमाणे आपला ही प्रथा जी विपिन कोळीनी सुरू केलेली आहे दीपपूजनची, ती आपण कायम ठेवतोय. आणि सर्व खेळाडू यावर्षी तर बरेच जण खूप मोठ्या उत्साहाने आले आणि यात पावसामुळे ग्राउंड पूर्ण खराब झालं होतं, पण जे आज ग्राउंड जे चांगलं करण्याचं जे सगळं श्रेय जाते ते विकास कोळी आणि त्यांनी ज्या मुलांकडनं कामं करून गेली त्या सर्व खेळाडूंचं आम्ही मनपूर्वक आभार मानतो, कारण की त्यांनी जे प्रयत्न नसते केले ग्राउंडवरनं चिखल काढायचं तर हा दीपोत्सव तर झालाच नसता, मी तर कॅन्सल करणार होतो.
वा वा, पुढच्या वर्षी येताना
दादाचे अभिनंदन करा.
आणि त्याच्यामुळे सर्व जे क्रेडिट आहेत ते सिद्धेश, शुभम, ब्रिटिश आपले जेवढे सगळे होते.
हा नाश्ता नाही गेला ना समोसा.
समोसावाला की ज्यांनी शेवटपर्यंत उभं राहून सगळ्यांकडनं कामं करून घेतली.
टाळ्या टाळ्या.
जो यशस्वी होतो त्याच्या मागे संपूर्ण आपलं टीम वर्क आहे.
बरोबर, धन्यवाद दादा आपले मत मांडल्याबद्दल.
आपण आता सर्व क्लबचा डेंजरस व्यक्तिमत्वाकडे चाललोय आपण.
आपलं मत मांडा.
दादा
आई पधारे.
बाजू बाजू.
टाळ्या.
आज आपण जो दीपोत्सव साजरा करतोय,
Go back, go
अरे दीपोत्सव आज आपण जो दीपोत्सव साजरा करतोय त्याच्याबद्दल तुला काय वाटतं आणि आपण इन फ्युचर आपण काय केलं पाहिजे ग्राउंडसाठी किंवा क्लबसाठी आपल्या वगैरे असं?
तुझ्या अपेक्षा काय?
आपण हा जो दीपोत्सव साजरा करतो हा म्हणजे गेली कित्येक वर्ष आपण साजरा करतोय, तर असे दीपोत्सव द दरवर्षी साजरे व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्या मैदानाची पूजा होते आणि क्रीडांगणांची एकत्र येऊन आपण जो काय आपला मराठी सण साजरा करतो त्याच्यासाठी एक चांगलं प्रतीक आहे त्याचं.
दादा ते दोन शब्द, दादा दोन शब्द.
दोन शब्द.
मेन माणूस राहिलाय, सर्वात महत्वाचं, सर्वात महत्वाचा ग्राउंडवरचं व्यक्तिमत्व राहिलंय एक.
फायर आहे.
या, या.
बोलत तरी चालेल. वसीम अक्रम, वसीम अक्रम. दोन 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 शब्द काही हॅपी दिवाळी बोलत.
तुझं पहिला पदचं नाव सांग आणि मग
हॅपी दिवाळी बोलत तरी चालेल.
कोणत्या पदावरती?
माझ्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा, चांगले खेळा दाखवून द्या.
अरे जीवला का जीवा.
आणि जवळजवळ आपण बरेच वर्ष ही प्रथा आपली नियमाने चालू ठेवलेली आहे. आज पाऊस पडला, चिखल म्हणजे मुलांनी मेहनत केली, सगळी वाया गेली. विकास त्यांच्यावर होता आणि त्यांनी सगळं त्याच्या अंडर सगळे करून घेतलं, त्याच्यामुळे हा दीपोत्सव आपण आता साजरा करू शकतोय. नाही तर ग्राउंडची परिस्थिती खूपच खराब होती. त्यांनी त्या मुलांकडून करून घेतलं आणि आम्ही काय सगळं श्रेय त्याचं आहे आणि मुलांचं आहे जे ग्राउंडवर काम करायला होतं. दुसरं, आता आपण दीपोत्सव साजरा करतो, आपले शांततेने ऐकायचं.
इथून बरोबर आहे, इथून बरोबर आहे.
अँगल चांगला आहे.
हा क्षण आहे, हा दीपावली हा सर्वांनी आनंद लुटण्याचा आणि सर्वांना आनंद देण्याचा हा सण आहे. आपण आज बघितलं सगळीकडे जी पूर परिस्थिती आली आहे त्यामुळे आपल्याकडे असा काय असा आला नाही आहे. फक्त एवढंच की तुम्ही जे आज ग्राउंड
जीवला का जीवा आमचा विकास
ईश्वरचरणी
विकासासारखी तू शूटिंग घेऊ शकत नाही तो.
की आपल्यामध्ये कमिटीमध्ये जी अजून ते अस्तित्वात नाही आलेली आहे, पण आज ना उद्या विकास गौरव सारखे जे कमिटी मेंबर या कमिटीत येतील आणि आणि तुमच्या सर्व खेळाडूंची
नेमलेला आहे. स्नेहा आयरला आपण मान देतोय आणि मुलांमध्ये सार्थक शिंगाडेला हे त्यांनी सुरू करावे.
अरे सवय नाही झालं तेवढं.
कधी पण आहे ना, पहिले हळद घ्यायची असते. हळद पहिले, मग.
हा, हे अरे मग हा ना.
मला वाटलं भाड्याने हे पण कपडे भेटतात. कापूस भाड्याने घेतलाय का?
किती रडणार किती आहे?
होय.
आपल्या बरोबर आहेत हेमंत नाकवा, आपल्या संस्थेचा माजी खेळाडू, सभासद आणि कार्यकारिणी सदस्य पण होता माजी. तर आमच्या वेळेस जेव्हा आम्ही खेळायचो त्यावेळेस हेमंत नाकवा हे कंटिन्युअस फर्स्ट बॅच आणि उत्कृष्ट अटॅकर होते आणि ते राष्ट्रीयस्तरीय स्पर्धा खेळलेले आहेत. तर आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया या दीपोत्सवाचं महत्त्व, ते त्यांच्या शब्दात ते सांगतील.
दीपोत्सव खरं म्हणजे चालू केला ही परंपरा खरंच खरंच छान वाटली की जेणेकरून असंच पुढे कंटिन्यू चालू राहावी आणि त्याच्यामुळे लो जवळपास दिवाळीमध्ये सगळे एकत्र येऊन महोत्सव आपला दिवाळीचा जो साजरा होतो आहे, त्यामुळे आपल्यामध्ये एकजुटता नेहमी कायम राहते.
नारळ इथे ठेव मध्ये. हा शाबाश. हळदी कुंकू वा. माचीस हवं तिकडे. बायका पेटवते.
चला डन डन. हा लगेच आलो.
अरे दोन हायटेड पुढे या, मागचे दिसले नाही पाहिजे रे.
अरे मी चष्मा घालतो आता डायरेक्ट.
ऐका, त्या हर्षितला फटाके फोडायचे.
हा, तू पुढे राहा.
अशा प्रकारे सगळ्यांचा फोटोशूट झालंय आणि आपला जो दीपपूजनाचा कार्यक्रम होता तो संपूर्ण झालेला आहे आणि आपण आता चाललोय घरी. दिवाळी पहाटचा ब्लॉग बनवताना आला कारण की माझ्या फोनची बॅटरीच लो झाली आणि फोन अचानक स्विच ऑफ झाला, त्यामुळे मला अर्धवट ब्लॉग बनवता आला, त्यासाठी सॉरी. आणि पुढे आपण कंटिन्यू करू. थोड्या दिवसांनी कुठे बाहेर जाणार असू आपण एका नवीन ठिकाणी, तर तेव्हा एक नवीन ब्लॉग बनवूच आपण. आणि तोपर्यंत सर्वांना शुभ दीपावली, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
अच्छा, प्रेमाने आणलाय समोसा, पण नको मला, पोट भरलंय माझं.
प्रेमाने आता भरवतो पण.
नको नको, आज पोट भरलंय, बास झालं. भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, LIKE SHARE आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
संतोष मामा यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा.